नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकरी बांधवांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून तसंच केंद्र शासनाच्या माध्यमातून सर्व शेतकरी बांधवांसाठी एक खूप मोठं दिलासादायक आणि एक खूप मोठी गुड न्यूज आता समोर आलेली आहे. शेतकरी बांधवांनो, आता तुम्हाला सर्वांना माहिती आहे की नुकतंच जे की मागील दोन दिवसापूर्वी जे की पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी राज्य शासनाच्या माध्यमातून तसंच केंद्र शासनाच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत आणि पी एम किसान महासन्मान निधी योजनेअंतर्गत सर्व शेतकरी लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जे की प्रत्येकी चार हजार रुपयाचं वितरण जे की मागील दोन दिवसापूर्वी जे की पाच ऑक्टोबर रोजी राज्य शासनाच्या माध्यमातून केलं गेलं. आणि त्याचबरोबर तुम्हाला सांगू शकतो की मागील जे की चौथा हप्ता जे की नमो शेतकरी योजनेअंतर्गत आणि पी एम किसान योजनेअंतर्गत जो की सतरावा हप्ता जे की शेतकरी म्हणून एकदा एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी बीड येथील कृषी प्रदर्शन सोहळ्यामध्ये करण्यात आलं होतं. आता त्याच पार्श्वभूमीवरती सर्व शेतकऱ्यांसाठी एक गुड न्यूज आता समोर आली शेतकरी म्हणून की नमो शेतकरी योजनेअंतर्गत जो येणारा सहावा हप्ता आहे आणि पी एम किसान योजनेअंतर्गत जो येणारा एकोणावीसवा हप्ता आहे, तर हे दोन्ही हप्त्यांची एकत्रित तारीख आता जाहीर करण्यात आली आहे शेतकऱ्यांनो. तर नेमकं तारीख कोणती आहे, किती तारखेला भेटणार आहे, सर्व काही माहिती आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून अगदी डिटेलमध्ये सविस्तरपणे जाणून घ्या. व्हिडिओ खूप माहितीपूर्ण, त्याकरता व्हिडिओला लाईक आताच करा आणि पुढील पण असलेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला मात्र नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा शेतकरी बांधवांनो. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला सांगू शकतो की आता जे की विधानसभाच्या निवडणुका अगदी काही दिवसावरती येऊन ठेपलाय, अगदी काही दिवसात आता आचारसंहिता देखील लागणार, हे सर्वांना माहीतच आहे. तर तुम्हाला सांगू शकतो शेतकरी बांधवांनो की आता राज्य शासनाचा जे की सर्व मतदारांना एक खुश करण्यासाठी एक खूप मोठा हा पाऊल त्यांनी उचललेला आहे आणि त्याचबरोबर केंद्राचा देखील सहवास या योजनेमध्ये शेतकऱ्यांना भेटणार आहे. म्हणजेच की राज्यातील एकूण त्यांचे टोटल जे की उमेदवार निवडून आणण्यासाठी हा एक खूप मोठा ठोस पाऊल त्यांनी उचलल्याचे न्यूज आता समोर येऊ लागले. तर शेतकरी म्हणून आता तुम्हाला तर माहीतच आहे की राज्य शासनाने बऱ्याच काही योजना जे की शेतकऱ्यांसाठी इतरही सुरू केला, जसे की मुख्यमंत्री लाडकी बहीण त्याच्या योजनेअंतर्गत पण पुढील दोन हप्ते आता एकदाच त्यांच्या खात्यामध्ये अकाउंटमध्ये जमा करण्यात आले. म्हणजेच की जो ऑक्टोबर आहे नोव्हेंबरचा, तर नोव्हेंबरचा हप्ता पण देखील आताच जमा करण्यात आला आहे. तर त्याचमुळे तर तेच तशाच त्याचप्रमाणे तुम्हाला सांगू शकतो की नमो शेतकरी आणि पी एम किसान योजना या दोन्ही योजनेचे हप्ते देखील आता त्याच प्रपा त्याच प्रमाणे जे की शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये वितरण होणार आहे. त्यासाठी तुम्हाला काही मुख्य कामे करावंच लागणार आहे आता शेतकरी बांधवांनो, कारण की याच्यात काही बदल अपडेट काही करण्यात आला आलेले आहे. कारण की जे की नमो शेतकरीचा जो पाचवा हप्ता वितरण होऊन गेला, तो अठरावा हप्ता वितरण होऊन गेला, याच्यामध्ये बहुतांश शेतकऱ्यांना हेच प्रॉब्लेम भोगावं लागले आणि त्याच्या दुप्पटनं आता परत एकदा शेतकऱ्यांना भोगावं लागणार आहे. म्हणजे तिथे लँड सीडिंग, आधार सीडिंग आणि ई के वाय सी स्टेटस बऱ्याच शेतकऱ्यांचे तिथे अनॅक्टिव्ह असल्यामुळे त्यांच्या अकाउंटला ते पैसे आलेच नाही. तर एकदा नक्कीच ते चेक करून घेणे खूप जास्त गरजेचं आहे शेतकरी बांधवांनो. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांनो आता राज्य शासनाच्या माध्यमातून मुख्यमंत्री माझा लाडका शेतकरी ही योजना पण अस्तित्वात आणली गेली. तिच्या माध्यमातून पण लाडक्या शेतकरी या योजनेच्या माध्यमातून पण शेतकऱ्यांनो जे की राहिलेला सर्व काही थकीत पीक विमा, नुकसान भरपाई, अतिवृष्टी, गारपीट या सर्वच योजनेचे पैसे तातडीने देण्याचा निर्णय देखील त्यांनी घेतलेला आहे शेतकऱ्यांनो. तो पण व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती डेडिकेटेड बनवलेला आहे. तर म्हणजेच की एकंदरीत विचार केला असता तर राज्य शासनाचा आता जे की पूर्ण फोकस जे की येणाऱ्या विधानसभा निवडणुकीवरती कशा शेतकऱ्यांना खुश ठेवायचं, सर्व मतदारांना मतदार भगिनींना कसं खुश ठेवायचं, त्याच्याकरता काय काय कामे त्यांना करायची या संदर्भातील संपूर्ण काही माहिती सर्व काही ते आता काढू लागले आणि शेतकऱ्यांना खुश ठेवण्याचं काम ते सध्याच्या स्थितीला करू लागले. तर त्याच अनुषंगाने येणारे जे दोन हप्ते एकत्र ते शेतकरी म्हणून नमोचा आणि पी एमचा तो देखील आता जाहीर करण्याच्या मार्गावरती आता शासन आहे. त्याची तारीख पण एका आर्टिकलच्या माध्यमातून फिक्स ठरवण्यात आली. तर तो कधी यायचा म्हटलं तर तुम्हाला सांगू शकतो की आता जो की त्याचा कालावधी जो आहे शेतकऱ्यांनो नमोचा जे की सहाव्या हप्त्याचा, तर शेतकऱ्यांनो त्याचा कालावधी आहे नोव्हेंबर आणि डिसेंबर. तर नोव्हेंबर डिसेंबर असा त्याचा कालावधी आहे. परंतु तुम्हाला सांगू शकतो की आता आचारसंहिता लागून परत निवडणुका होईल, त्याच्या त्याच्यामुळे काय होईल की बराच कालावधी त्यात आता निघून जाईल शेतकऱ्यांनो. म्हणजेच की जो तो हप्ता डायरेक्ट जानेवारी फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला तुमच्या अकाउंटमध्ये येऊन, त्याचमुळे जे की शेतकरी बांधवांनो आता तो हप्ता देखील जे जो सहावा हप्ता आहे तो हप्ता वितरण करण्याचा शासनाच्या माध्यमातून काही आर्टिकल आणि न्यूजच्या माध्यमातून समोर आले. त्याची जी तारीख आहे शेतकरी बांधवांनो तर वीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी त्याची तारीख आता समोर आली आहे. म्हणजेच की वीस ऑक्टोबरला तुम्हाला जर कधी भेटला तर नमोचा जो की सहावा हप्ता भेटून जाईल, नसता डायरेक्ट तुम्हाला एक जानेवारीपासून म्हणजेच की जानेवारी फेब्रुवारीमध्ये कधी पण तो हप्ता भेटून जाईल. तर काही अशा न्यूजच्या आणि आर्टिकलच्या माध्यमातून समोर आलं जे की माहिती तुम्हाला मी सांगण्याचं काम केलं. व्हिडिओमध्ये माहिती माहितीपूर्ण वाटली असेल तर लाईक मात्र नक्कीच करा, पुढे असल्यास माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब करा. तर धन्यवाद, मिळूया का नवीन व्हिडिओमध्ये.